मिरज प्रभाग दहा मधील क्षेत्रसभेत समस्या व महापालिकेच्या गलथान कारभारावर नागरिकांनी प्रश्नांचा भडीमार केल्याने प्रशासन निरुत्तर झाले होते. महापालिका प्रभाग दहा येथील दिंडीवेसमध्ये आज क्षेत्रसभेचे आयोजन नगरसेविका वैशाली कोरे, अनिल भाऊ कुलकर्णी यांनी आयोजित केले होते. या क्षेत्रसभेस उपायुक्त स्मृती पाटील, पाणी पुरवठा विभाग, नगररचना, आरोग्य विभाग, वैद्यकीय विभागाचे अधिकारी, प्रशासन प्रतिनिधी म्हणून उपस्थित होते. तसेच उपमहापौर विजय घाडगे, सभापती संगीता हारगे, नगरसेवक शेखर माने, शिवाजी दुर्वे यांच्यासह स्वाभिमानी विकास आघाडी व उपमहापौर गटाचे नगरसेवक उपस्थित होते. आज क्षेत्रसभा समस्या मांडताना प्रश्नांचा भडीमार प्रशासनावर केला होता. चांगले रस्ते असताना परत रस्त्यांचे काम केले आहे. रस्त्यांच्या बाजूने काँक्रिटीकरण केल्याने पावसाचे पाणी नागरिकांच्या घरात येत आहे. प्रभागात महिला शौचालय नाही. अपार्टमेंटजवळ गाड्या लावल्याने वाहतुकीची कोंडीही होत आहे. आरोग्य प्रश्न अशा नागरिकांनी प्रश्नांचा व समस्यांचा भडीमार प्रशासनावर केला. महापालिका प्रशासनाकडून उत्तर देताना उपायुक्त स्मृती पाटील यांनी माहिती घेऊन आपणास लेखी कळवले जाईल असे म्हणून नागरिकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. सामाजिक कार्यकर्ते मोहन वाटावे, डॉक्टर शिवानंद कुलकर्णी, ओंकार शुक्ल, गजानन गाडगे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही न्यायालयात गेलो, न्यायालयानं आदेश दिले रस्त्यावरची भाजी मंडई हलवावी, परंतु महापालिकेकडून त्याच्याकडे केवळ चालढकल चालली आहे. आज माझ्या इथल्या माता भगिनी तिथनं जात आहेत, त्यांना काय हाल होत आहे, कन्याशाळेत जाणाऱ्या मुलींना काय त्रास सहन करावा लागतोय हे आम्ही बघतोय.
बघून या, आता सुद्धा कनेक्शन घेताना एक नंबरचं टॅपिंग होतंय त्याला. काय सांगता तुम्ही पाईपलाईन लिकेज आहे म्हणून? तुमच्या टाकीच्या खाली गॅस लावा की गॅस
नाही नाही साहेब. साहेब ऐकून घ्या. काही काही ठिकाणी लिकेज असतील जमिनीखाली त्या.
हनुमान मंदिर समोर एक सौर ऊर्जेची ट्यूब बसवावी. त्याचप्रमाणे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा बोर्ड आहे, याच्यासमोर एक सौर ऊर्जेची ट्यूब बसवावी. आणि तसेच हा जो पार्कट्टा आहे, हा पार्कट्टा आता आहे शहरी भागात नाही, ग्रामीण भागात आहे, त्याला सुशोभित करण्यासाठी याच्यावर फरशी किंवा काहीतरी बसवून त्याची पार्कट्ट्याची शोभा वाढवावी.
शहा, जिलबी चौक, ब्राह्मणपुरी, मिरज. माझे तीन प्रश्न आहेत दोन्ही नगरसेवकांना. आपण निवडून आल्यानंतर या भागात काय काम केलं त्याचं उत्तर द्यावं. दोन, जिलबी चौक ते शिवनेरी चौक हा रस्ता व्यवस्थित असताना तो रस्ता परत डांबरीकरण का केलं, त्याचं कारण काय? आणि तिसरं, आता एक महिन्यापूर्वी फक्त दहा नंबर वॉर्डातच काशीकर मंगल कार्यालय ते शिवनेरी चौक हे साईड पट्टी साईड पट्टी कॉन्क्रिटीकरण जे केलेलं आहे ते कोणाच्या फंडातनं केलंय? महानगरपालिकेच्या फंडातनं केलंय, आमदार फंडातनं केलंय का नगरसेवकांच्या फंडातनं केलंय? आणि त्याचं कारण काय करायचं? चांगले रस्ते उकरायचे आणि बाद करायचे. घरची आमच्या चेंबर फोडली, आम्हाला तक्रार करायला लागली, भांडाभांडी वादावादी झाली. माझी तक्रार उपायुक्तांच्या रजिस्टरमध्ये नोंद आहे, त्याची दखल घेतली गेली. दुसऱ्या दिवशी तुमचे अधिकारी तिथं बघायला आले. इथं पत्रकार महोदय आमच्या बरोबर आहेत, हे आमचे वाटवे, त्यांनी येऊन शेवटी आमच्या बरोबर हे केलं. मग त्या कॉन्ट्रॅक्टरनं येऊन आमची चेंबर बांधून दिली आणि मग अजून अर्धवट रस्ता पडलेला आहे. आता जस्ट महिन्यापूर्वी केलेली जर तुमच्या साईड पट्ट्या जर उकरून निघत असतील तर त्याची जरूर काय होती करायची, कारण काय, या प्रश्नाची उत्तर त्यांनी द्यावी. आणि जिलबी चौकातली जी कचरा कुंडी हलवली आहे नगरसेवकांनी, माझी आमच्या माजी नगरसेवकांनी, ती का हलवली, त्याचं कारण काय हलवायचं? आणि ती कचरा कुंडी बानू तालीम संस्था ते गाडगीळ बोळ या ह्या भागात सरकारी जागेत कुठेही बसवावी, आमची त्याला हरकत नाही, तर ती कचरा कुंडी बसायलाच पाहिजे, नाहीतर आम्ही ती आयुक्तांच्याकडे तक्रार करणार.
फेमस हेअर कटिंग सलूनच्या समोर एक स्पीड ब्रेकर बसवला आहे की तिथे लोक रोज पडतायत. याच्यासाठी दहा वेळा मी तक्रार देऊन झालेली आहे, त्याच्यावर आजपर्यंत काहीही कारवाई झालेली नाही.
निगडीत काही एक दोन प्रश्न मी तुमच्यासमोर मांडणार आहे. आता सध्या हा जो फेब्रुवारी महिना चालू आहे, पूर्वीच्या काळी गावामध्ये साधारण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये साथीचे पर्टिक्युलरली आगवण वगैरे हे जे प्रकारचे पेशंट होते हे पूर्वी जास्त करून उन्हाळ्याच्या दिवसात यायचे. पण आता सद्य परिस्थितीमध्ये जर बघितलं पर्टिक्युलरली या वर्षामध्ये तर बारा महिने या रोगाचे पेशंट आमच्या दवाखान्यात कमीत कमी वीस ते पंचवीस टक्के आहे. बर, याच्याकरता नगरपालिकेचं जे काही आरोग्य अधिकारी आहेत.
बघते त्यामध्ये काय एफ एस I आणि जो काही सर्वे आहे त्याबाबत करून त्यानंतर ते उत्तर दिलं जाईल. दुसरा विषय भाजी मंडईचा. भाजी मंडईच्या संदर्भात त्यामध्ये मिरज भाजी मंडई लोणी बाजारचा जो विषय आहे त्याबाबत आपण नेहमी चर्चा करतो, पण त्याला अल्टरनेटिव्ह आणि तेवढीच अशी जागेची उपलब्धता.